बाई, अजून कसं आहे ना बाई हा? हम्म? उभं राहून राहून नुसतं ताट कळून गेलं, फार कंबर दुखायला लागलं. बसत आहे तुला जाऊ दे थोडी. अगं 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 अगं. काय बाई.
अगं, तू का अशी भिकाऱ्यासारखी रस्त्यावर बसली?
बसा बाई, आता मागावा बाई, टाक तू तरी माझोळीत पैसे काहीतरी.
हम्म.
हा?
आली मोठी. अगं, मस्करीत बोललेलं पण काय लगेच ही करते.
बस ना. काय ग, तू कधी आली मुंबईहून?
हा? ही काय आत्ताच येते. बाकी तू कशी आहेस?
मी मस्त, तू?
हा, मी पण मजेत आहे. बाकी तुझं काय चाललंय?
काय नाही बाई, बसल्या वाट पाहते. कसं झालं ना आता?
कुणाची?
आपला जीव त्याच्या पाशी, त्याचा जीव रानच्या पाखरापाशी, कसं झालं?
अच्छा, म्हणजे बॉयफ्रेंड पण पटवलंस?
तुला फोनवर काय सांगत राहते मग मी? अगं तोच ना.
तो पहिला ना?
पहिला म्हणजे तोच आहे तो.
हम्म.
दुसरा नाही पटवला बाई कुणी.
अगं मग?
मग काय?
मग काय चाललंय कसं मग?
एकदम निवांत चाललंय, मस्त चाललंय. पण मग कसं आहे ना, माझं गंज भागत आहे पण त्याचं भागत नाही ना माझ्याकडून.
कसं काय?
काय माहिती, तो म्हणतो तो ऐकून मावतच नाही.
काय म्हणजे काय कमी राहते का असं वाटते त्याला?
हम्म, त्याला माझ्यात कमतरता वाटत तर मग मला
मग हे पुरुषाची जात आहे ना अशीच असते बघ. म्हणून मी ना माझा नवऱ्यानं सोडून दिले तेव्हापासून असल्या झंझटमध्येच नाही बघ.
हा ना.
एवढी मुंबईत.
का ग?
हा.
ते झालं.
हा.
तो नवऱ्याने सोडून दिलं, पण मग तुला आठवण येत असं नाही ना?
आठवण काय, तेवढं काय 5-10 मिनिटं कसं तरी आपलं रिलॅक्स होते मी. असं काय नाही, असंच कसं तरी आपलं.
कशी होती? काही बोट बिट घाली ती का?
काही पण काय.
एवढी काय हसू राहिली? मग बरोबर आहे ना.
आ?
हा?
तू घालती?
मला काय, मला तो जर मायावर कुदला तर महापुरी हाऊस जिरती. आखे मान नदीचं पाणी वाहून जात आणि कुठं मी बोट घालीत बसली.
काही पण.
त्याचं एवढं मोठं लाट नाही असं म्हणजे तुला सांगते, पर असं 7.5चा गाडा आहे.
नाही, तसं नाही काय. <laughs> नाही ग, असं काय नाही माझं.
हा. मग त्याने ना मग असं एवढी एवढीच कळी होती, त्याने पर असं फाकून ठेवलं, मोठं कमळाचं फुल करून ठेवलं त्याने.
कसं मी कामात वेळ.
मग आता काय सांगू? हम्म?
मग आता तरी पण त्याचं भागत नाही.
हा, नाही भागत त्याचं.
मग आता काय करायचं? म्हणून आहे ना या असल्या झंझटमध्ये नाही मी पडत.
हा, मग मी तुला तेच विचारित होते.
कर पुरुषाची जात आहे ना ही अशीच असते. तू हाच काय दुसरा बॉयफ्रेंड जरी केलास ना तरी तो तसाच असतो.
हम्म. मग तो म्हणणं काय आहे? मी आता तिला दाबून धरू, तिला आठवण आलं मग कोणाला बोलू?
हा, ते पण आहेच म्हणा.
हा.
आता तुला कशी सवय झाली ना ग, मग असं.
का ग? तुम्हाला त्या दिवशी फोनवर बोलली होती, म्हणे मानावरून सोडून दिल्यापासून मला लय आठवण येते म्हणे, पण मा काही होतच नाही. मग त्याचं काय झालं ग मग आता?
हा, मी म्हणत होते कोणतरी पाहिजे असं जीवनात आपल्याला साथ द्यायला वगैरे.
हा ना, ऐक ना हा बा.
मग नाही म्हणजे वाटतं कधी कधी, पण जाऊ दे.
हम्म.
ही बघ, ही असं काय काय स्टोरी. आता ती दुसरी आपली सुनीता, तिचं पण तसंच. जळलं मेलं लक्षण, तिनं दुसरं लग्न केलं, तिसरं लग्न केलं, तरी तिचा नवरा पण तसाच. पहिला तसाच, दुसरा मेला दारू पिऊन, तिसरा केला तरी पण तिचं भागत नाही.
हा. बाया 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 बाया, तीन तीन केलं काय की ना?
तरी भागत नाही, अजून बघते इकडं तिकडं. मग असल्या बाया असतात मूर्ख.
अगं तिन्हीशे असेच असतील मग गळेल.
हा.
तिला मासारखा भेटलाच नसन ना. हा.
म्हणजे तुझं तू हे आहेस का, म्हणजे संतुष्ट आहे तू, पण त्याच
संतुष्ट मी आहे पण तो नाही ना. मग माझं काय म्हणणं होतं, ऐक.
हम्म,
तुझी पण म्हणजे आता कसं आहे, तुला पण करायची हौस आहे, बरोबर आहे. तुझं होत नाही कुठं, हां, तुझं झालं नाही आणि मग मी करू करू थकले.
हम्म, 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 हम्म.
मग आपण काय करू, माझावाला दुसरीकडे जायचा, दुसऱ्याच्या ताटात जेवायचा, तर आपल्या आपल्या मैत्रिणीच्याच ताटात जेवून घेऊ आपण.
काही येडबीड लागले की तुला?
मग
असं नको बोलू काहीच. तूच त्याला कंट्रोलमध्ये धर आणि दुसरीकडे कुठं जाऊन देऊ नको.
मग मी काय म्हणते, दुसऱ्या ताटात जेव सर, त्या ताटात जेवलं तर मला चांगलं वाटेल.
हम्म.
पण मग मला ना तुला सांगते, त्या वैशीकडे जातो ना तो, मला लय राग येतो.
काय पण काय बोलती. हम्म.
हम्म. मला नाही आवडत ते फेगड्या तोंडाची सडकी, तिने मानावराला पटवलं बघ.
अगं मग ते 10 जणींच्या खाली जातो तर मग कशाला तुला तसला पाहिजे? जाऊ दे की.
त्याच अगं त्याचं माझ्याकडून भागत नाही म्हणून तो तिकडे जातो ना. मग मा म्हणणं काय आहे, त्यांनी जर या बाई माझ्याकडून नाही भागत ना, त्याकडून जरी भागलं तो जाणार नाही ना दुसरीकडं. बरोबर आहे की नाही?
पण नाही ना, मी असं दुसऱ्यांचं म्हणजे असं कसं आता.
माझ्यासाठी एवढं नाही करू शकत का तू माझ्यासाठी?
नाही ग बाई, असं तुला माहिती आहे ना, असं दुसऱ्या बायांच्या बरोबर हा प्रत्येक जण असं कोण सुतळाक नसतं धुतल्या तांदळासारखं.
बाई या बाई, मी काय मा बॉयफ्रेंड काय वाटायला नाही बसले बरं का, तुला एक सांगते.
हम्म.
उगाच तू माझी जवळची मैत्रीण आहे आणि तुलाही गरज होती करायची म्हणून मी म्हणले. हा, नाही तर काय मला वाटायची गरज नाही.
अगं गरज आहे, पण मला असं ऐक, मला असं पाहिजे होता की जो मला खुश करेल, त्याची खुशी तो बाजूला ठेवून मला खुश करणार पाहिजे. जसं तू त्याला खुश करतेस पण त्याला कमी पडते.
अगं तुला एक सांगते, तू जर एकदा गेली ना, तू डायरेक्ट खुश होऊनच येशील, ही गॅरंटी माझी.
आणि तुझा पत्ता कट झाला तर मग?
कस काय पत्ता कट होईन? तू खुश झाली म्हणजे मी खुश.
मग अगं होऊ शकतं असं.
आता त्यासाठी मी एवढं करू शकते, तू माझ्यासाठी एवढं नाही करू शकत का?
हा, पण तसं घडलं तरच सांगते, मग आपल्या दोघीत भांडाभांडी नको ना.
काय नाही नाही नाही, भांडा भांडी काहीच नाही होणार. तुला जर लयच आवडलं ना, तू त्या संघ घेऊन जाय, मला काय अडचण नाही. 24 तास तो पत्राला बांधून घे.
ए ए म्हणजे तू दुसरा बघायला.
म्हणजे असं वाटत तुला, मला जर बघायचं असं तेव्हाच पाहिला असता ना दुसरा मग.
हम्म, ते पण बरोबर आहे.
हा, काही नाही, ठोकून घ्यायची आणि गपचीत बसायचं, कायला कोणाला सांगत बसायचं. हा, तेरी बी चूप आणि मेरी बी चूप, इकडे तिकडे नाही सांग.
आणि ह्या कानाचं त्या कानाला झालं तर मग?
तुला माझ्यावर एवढा भरोसा नाही का? म्हणजे लहानपणी आपण शाळेत होतो, त्या पक्या सांगतो लफडं होतं, तेव्हा मी नाही सांगितलं कोणाला, ना आता सांगन का मी?
आ अगं आताच ठोक. आ
तू जर माझ्या बॉयफ्रेंडला पाहशील ना तर तू स्वतः येऊशील.
तेव्हाच अजून तुझ्या लक्षात आहे?
मग तू जर आता जर त्याला पाहिला ना, तू त्याच्या बळजबरी माग तू म्हणशील वरून एवढा भारी दिसतो, खाली त्याचा किती भारी असेल. हा.
हा.
मग
बाई बाई बाई, कुठं आहे तरी कुठं तुझा बॉयफ्रेंड?
अगं येई ना आता, तो का कधी येतो काय माहिती, त्याचीच वाट पाहू राहिले ना. तो गेला असेल त्या वैशीकडे. ते बाय, ते बाय, आला आला, ते बाय.
दिसलं तर.
तेव्हा कसा फुगला दोडक्यावानी. काय रे, तू असंच खालवरून ताट राहतो का नेहमी? हा, उठ, उठ, उठ. सारखं खालू नाही ताट आणि वरून नाही ताट नसतं गोड्यावानी. काय हे असं?
का जळती का माझ्यावर?
जळती म्हणजे तुम्हाला कवाची वाट पाहायला लावली तर एकटाच झाला.
बाई दोघं तिसरं म्हणजे मी अशी उभी राहिली तुमच्यात भांडण का?
काही नाही, काही नाही. मैत्रीण आहे ना माझी मुंबईवाली. का बरं घाबरला?
मला वाटलं कोणी मावस बहीण बिवस बहीण आहे काय कोणी.
नाही नाही, मैत्रीण आहे माझी. आम्ही शाळेत एकाच होतो ना दोघी जणी.
काय म्हणताय भाऊजी?
भाऊजी.
मग काय? काय म्हणायचं?
कसा वाटला, कसा वाटला तुला?
अगं, तुला काय सांगू, लय भारी.
एकदम.
हा ना?
मग आणि
घे करून.
तोंड भरून बोलले हो तुम्ही.
तू पटव.
पण आताच तिकडे जाऊन आला असेल ना तो, बघितलंच ना तू तर बोलीस.
नाही नाही, तिकडे नाही गेला असेल तो, दुसरीकडे गेला असेल काही काम.
नाहीतर
ट्रायल तर मार. अहो झापड झुपे भेटून भेटणार नाही.
आता आता ऐक ऐक, अगं पण कसं कसं बोलायचं?
काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
काही नाही, तुला भारी वाटलं तिला, मला नाही वाटत कधी भारी.
<laughs> भारी आहेच ना.
तिला लयच आवडला तुझा हा गॉगल.
गॉगल.
हा का?
हा. Bye bye bye.
माझ्याकडे लय असं गोष्टी.
तू गिफ्ट the less काय?
हा, मीच देईल ना त्याच्या बड्डेला.
माझ्याकडे लय गोष्टी अशा तुला आवडायसारख्या.
हा.
बरं मी काय म्हणतो, थांब थोडा वेळ.
हम्म. तुम्हाला एक सांगू, बोलू का मी?
सांगितलं का तिला?
हम्म?
मी जरा सांगू का?
ऐक ना, मी काय म्हणते, नाही का म्हणजे तुझं माझ्याकडून पूर्ण होत नाही ना, मग माझ्या जागी जर ही आली तुझ्यासोबत मग तर
तुझी परवानगी असली तर मला काय अडचण आहे?
मला काय अडचण नाही. म्हणजे कसं माहिती का, तिची पण मजबुरी आहे रे. तिचं ना सध्या तिचा नवरा सोडून गेलाय तिला, आणि तिचं लय दिवसापासून 6 महिन्यापासून तिने कुठं काही केलंच नाही.
सहा काय, 6 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष,
हा का?
तू काहीच काळजी करू नको.
काय पण म्हटलं तरी चालते. हा म्हणजे एक सांगते मी, असं मला कधी काही गरज नाही वाटली, पण आता तिची मजबुरी आहे ना.
तू काहीच काळजी करू नको.
काय म्हणजे असं काय हो भाऊजी, तुम्ही एवढी माझी मैत्रीण चांगली आहे, हे काय खाज होते?
काय मला खाजवून राहिलं.
हे काय काय इन्फेक्शन काय असं नाही ना?
खाजव येऊ राहिली, खाजव.
म्हणजे काय?
इन्फेक्शन म्हणजे ना ते गुल लटकला असेल ना एखादं.
म्हणजे काय ग?
गुल ग.
हा हा हा, ती ऊसाची हे असतं ती.
काय झालं का? काय माहित काय झालं. बरं मी काय म्हणतो, मग आपल्याला ना टाईम नाही आहे, थोडं लवकर जायचं आहे.
हा. एक काम कर, जा मग तुम्ही दोघं मक्कात, मी पाहते राखण करीते.
तू राखण कर. अशी गर्लफ्रेंड मला ना कधीच नाही भेटणार, कधीच नाही भेटायची मला.
आणि या बाय, मी तुला सांगते, तू हिच्यासोबत करायचं बंद, वैशीकडे बिलकुल जायचं नाही याच्यानंतर बंद हा. तू आमच्या दोघींमध्ये पार्टनर राहशील.
चालेल. काय काय अडचण नाही.
चालेल ना ग तुला?
काय अडचण नाही.
गु बाई, किती दिलदार मैत्रीण आहे, बघितलंस का?
मी ग्रामपंचायतचा माणूस.
तुला आधीच बोलली मी, तुझा पत्ता कट झाला तर मला बोलायचं नाही काय?
नाही नाही काय
ए, पत्ता कट. ये मेरी दिलो की जान है.
नाही होणार ग पत्ता.
तू दिलो की जान है.
फक्त त्याचं होत नाही माझ्याकडून, एवढंच प्रॉब्लेम, बाकी काही नाही.
हम्म. चल तुला मोकळं करतो मी.
तर मग कसं असं मग दुसरीकडे जाते असं काहीतरी जाण आहे तर.
काय नाही काय नाही, जाय तू बिंदास घेऊन जाय.
आता तू वेळ नको घालू.
जाय घेऊन.
आता तू वेळ नको घालू, इकडून ये.
मी इथं थांबू का? कुठं थांबू मी?
बस तिथंच, मगाशी बसली तिथंच.
ये ये ये. इकडून ये. अगं तू या इथं बस, आम्ही मध्ये जातो.
मध्ये ना रे धसकट लई आहे रे.
हा तेच तिथंच बस अगे.
मी काय म्हणते ऐक ना ऐ,
हम्म.
हा.
आपली ती मोकळी चिकनी जागा केली नाही का मक्का मध्ये आपण, तिथे जाय घेऊन तिला.
हा.
हा तिथंच नेतो ना मी. तू इथं, तू इथं बस, इथं बस, तिची वेट कर तिथं,
पायाला लागेल तुझ्या.
हा हा.
मी तिला मोकळं करून आणतो. इकडे इकडे, अय याव तसा इकडे. काजल तू मस्त आनंद घे आवाजच.
वाजते काय वाजते हो?
चला. बस. टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
बाई हे मध्ये तर गेले, पण हिने जर मा बॉयफ्रेंडचा बाबूराव पाहिला आणि ही जर खुश झाली आणि हिने जर खरंच मा बॉयफ्रेंड माझ्याकडून हिसकून घेतला, मग माझं लग्न बी काय काहीच नाही, बॉयफ्रेंड बी हिसकून घेईन.
इकडे नाही कॅमेरा.
जर खरंच ही जर खुश झाली त्याच्याकडून आणि माय वाट लागला.
कसं वाट, कसं आहे आपला
चल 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 बाया बाया बाया
हा
हत्यार?
नको.
हा
आपण कसं काय तिनं असं मला सोपवलं काय माहिती बाई.
हत्यार कसं आहे माझं? कसं हत्यार आहे माझं? आवडलं आवडलं?
आय आय उठा, उठ उठ उठ.
हा ए अगं असं काय मध्येच हे करतेस?
नाही नाही
थांब, अजून झालं नाही, अजून झालं नाही, पळ.
हा जा तू थांब.
झालं नाही ना, बाहेर ये, बाहेर ये तू इकडे.
काजल,
अगं तू जा, अगं सोड सोड सोड.
नाही नाही इकडे तू.
काजल तू येडी का?
नाही नाही
काजल, काजल तू हे थांब, थांब का बस.
अगं असं कसं अर्ध्यातच खेचतेस? तेच ना.
काय
हा सुरुवातीला सांगतेस आणि परत काय खेचतेस?
नाही बाई, मला नाही करून द्यायचं बाई.
अगो
नाही का
काय सांगू तुला आता हे?
काय पाहिलं का काय? ऐ मला नको सांगू, नाही करायचं माझ्या बॉयफ्रेंड सोबत काही.
ए
असं काय नाही, आता तू मगाशी सांगितलंस तासभर बोलत बसलो आपण. हा आता तर मगाशी म्हणलीस वैशीकडे जायचं नाही, हिच्याकडे चालेल मला ना
नाही नाही आता आता बिलकुल नाही.
ए
नाही बाई, तू माझा
असं तसं.
तिला ए ऐ
बॉयफ्रेंड हिसकून घेतला मग मी काय करू?
मी कशाला हिसकावून घेऊ?
तिला ना, तिला मी नाही आवडलो. काय आवडलं तुला?
अगो काय भारी, तुला काय सांगू,
ते भारी मला माहिती आहे, पण ते माझ्या बॉयफ्रेंडचं आहे बाई. नाही बाई.
तिला बाबूराव आवडला.
नाही.
आणि मला पण तिची गजरी आवडली.
मी नाही देऊ शकत कोणाला.
मला पण तिची गजरी आवडली.
मी कोणाला देऊ शकत नाही.
कुलूप लावून घेते का आता? वय बाजू, वय बाजूला जाऊ दे.
नाही, नाही.
एकदा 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 एक राऊंड घेऊ दे पण.
नाही बाई, मला नको सांगू. नाही, हे बघ तू आहे ना, तू तुझ्या तिकडे आहे ना तावर जाळ कर, तिकडे झाडा बी राखेल वर.
तुला मगाशीच मी बोललेली.
मा बॉयफ्रेंडला नको बाई काही करू.
अगं अशी अधुरी भूक कोणाची ठेवू नाही काजल, ऐकत आहे माझं.
तू तिकडे असू दे मरू दे, मला नाही, मी नाही देणार. तू आहे ना तिकडे दुसरा बॉयफ्रेंड बाय बाई.
नाही नाही, आता मगाशी बोलली ते तुला हेच करावं लागेल.
काय हे करावं लागेल म्हणजे काय बोलले का तू?
मगाशी बोललीस ना काय ग?
काय माझी जीभ कापून घेशील का काय आता?
अगं पण मगाशी तू बोलली त्या वैशीकडे, मग जाऊ दे दुसऱ्या बायांच्या खाली निजू दे.
हा जाऊ दे, मी पाहिन तो कुठे निजला तो चालेल मला.
ए
हा बरं, तू आता जा सध्या तरी.
तू चाल बाई बाहेर बाई.
नाही नाही, सध्या तरी तू बाहेर जा.
तू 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 पहिले बाहेर चाल.
ए येड्यावानी नको करू का, पागल आहे का तू?
नाही, मी करून देणार नाही.
खरं तिला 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 एक राऊंड करू दे, नंतर तुला एक राऊंड करू.
ए, चल तू आहे का बाहेर? ए जाफर झुपे निघ बाहेर. नाही ग.
ऐक ना तरी काय म्हणते, ऐक की.
ऐक ना, मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐका बा.
काय ऐकू?
एक राऊंड तिचा घेऊ दे मला, एक राऊंड तुझा घेतो ना मी.
काय गरज नाही. नाही,
हा तिची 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 हा, ऐक बाय, ती ती गप राहू राहिली पण ती नाही राहू राहिली ना गप.
तिने जर एकदा जर पाहिलं तो आणि ती जर मी काय करू मग? तो तिचा प्रॉब्लेम आहे.
मी मी गप राहू राहिलो पण हा नाही ना गप राहत.
मग त्याला मी काय करू? तो तुझा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम दुसरा आहे का? तू दुसरा झाला नाही पाहिजे.
हे बाय, हे बाय ऐक, तुला तुला सांगतो बाय, ए
तू 17 ठिकाणी डुबून येशील आणि खरकट होऊन माकडे येशील. या बाय, तुला जर बाय सांग टिकवायचं असन
अजिबात नाही राहायचं. तुझाही मला तिच्याबरोबर कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा.
आणि याच्यानंतर परत मग माय
परत नाही, परत नाही, एकदाच करेल.
माझ्याकडे यायचं बी नाही, तू डोकं पाहिजे नाही.
ठीक आहे, काय अडचण नाही, पण मी तुला सोडू शकत नाही.
अरे तुझा काय दिमाग सडलाय का? एकदा करायला मी काय रस्त्यावरची दिसली का तुला? हा घे इलाच आणि बस उरावर.
मग
हा
जा आता तू तिकडे झक मार. तुला पाहिजे होते ना ती, काय गरज नाही.
मी काय म्हणतो, माझा मूड नको घालू, माझा मूड नको घालू.
मला काही घेणं नाही आता.
चल चल गपचूप चल.
आता मला घेणं नाही. मी रिकामी नाही. नाही येणार मी.
चाल म्हणलं तर.
सांगितलं ना सरळ भाषेत. तुम्हाला काय बोलला, मला तुझी गरज नाही. तू तिसाठी मला सोडायला निघला होता ना. हात दुखतो हा माझा, हात सोड.
हे बघ, चल.
काय चाल म्हणजे तू तू कार्यक्रम
म्हणजे म्हणजे तू हातचं घालवलं. अगो काय भारी आहे
हा ना, तिचं भारी, तुला अख्ख्या पुरीचं भारी वाटत.
तू तर, तू तर एकदम बकवास आहे, एकदम गच्चाळ आहे तू डायरेक्ट हे आवडलं.
निघ निघ, आता येऊ नको तू माझ्या मागं, निघ. आणि आता थोबाड पण दाखवू नको तू तुझा.
नाही तिकडे तू काडी लाव तुला. आता काहीतरी करावं लागेल, आता मला काय हात बीत मारावं लागेल.